मायमाऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण श्री.श्री.श्री.यल्लालिंगेश्वर स्वामी यांचे शिष्य लिंगाप्पा महाराज यांनी या ठिकाणी सुंदर असे या मंदिराचे बांधकाम केलेले आहे. तर ते आपण पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. समोर सिद्धरामेश्वर स्वामींचे दर्शन घेऊन आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. या ठिकाणी यल्लालिंगेश्वर स्वामींची मूर्ती आणि शिवलिंग स्थापन केलेले आहे. त्याचे आपण दर्शन घेऊया. आणि हा मंदिराचा परिसर आहे. रस्त्यालगतच आथनी गावापासून हारुगिरी रोडवर 5 ते 6 किलोमीटर अंतरावर असणारे हा यल्लालिंगेश्वर मठ आपण पाहत आहोत. रस्त्यालगतच हा मठ आहे. सुंदर असा हा परिसर आहे. आपण लिंगाप्पा स्वामींचे दर्शन घेऊया.